घटस्फोट घेऊन जवळजवळ पाच वर्ष झाली होती, तरी अर्जुनने दुसऱ्या लग्नाचा विचार केला नव्हता. त्याच्या आयुष्यात फक्त त्याची चार वर्षाची मुलगी ओवीच होती. तिच्याबद्दल तो प्रत्येकक्षण विचार करत असे. नवरा बायको वेगळं झाल्यापासून तो केवळ एकदाच आपल्या मुलीला भेटू शकला होता. अर्जुनच्या आयुष्यावर दुःखाचा डोंगर पसरला होता. अर्जुनची आत्या वसुंधरा आपली मैत्रीण कौशल्याशी बोलत होती. अगं, आजकालची मुलं ना वय सरून जातं तरी जोडीदार निवडत नाहीत. तेव्हा कौशल्याताई म्हणाल्या, आता माझ्या भाचीलाच बघ, एकतीस वर्षाची झाली आहे, वकिलीचे शिक्षण पूर्ण केलं, पण अजूनही तिला तिच्या मनासारखा मुलगा भेटलेला नाही. म्हणते जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा लग्न करेल. तेव्हा वसुंधराताई म्हणाल्या, कौशल्या, माझ्या अर्जुनसाठी तुझ्या भाचीची रुचाची एकदा भे भेटायची व्यवस्था कर. कदाचित देवाने त्यांची जोडी जमवायचीच विचार केला असेल. कौशल्याने हसत उत्तर दिलं, असं झालं तर माझ्या म्हातारपणा म्हाताऱ्या भावाचं टेन्शन कमी होईल. आयुष्यभर नोकरी केली आणि म्हातारपणी फक्त मुलीच्या लग्नाचाच विचार करत जगत आहेत. खरंच त्यांची जबाबदारी हलकी झाली तर खूप बरं होईल. कौशल्या आणि वसुंधरा दोघी बालपणापासूनच्या मैत्रिणी होत्या. शाळा, कॉलेज, नोकरी असा प्रत्येक टप्पा त्यांनी सोबतच गाठला होता. आज खूप दिवसांनी कौशल्याताई वसुंधराताईच्या घरी भेटायला आल्या होत्या. अर्जुन पेशाने मोठा आर्किटेक्ट होता. त्याचा स्वतःचा आर्किटेक्चर फर्म होता. पण घटस्फोटानंतर त्याचं लक्ष कामावरून उडालं होतं. त्याऐवजी त्याने मद्यपानाकडे झुकत राहणं सुरू केलं. शहरात जेवढं त्याचं नाव त्याच्या कामासाठी होतं, त्यापेक्षा जास्त नाव आता त्याच्या दारू पिण्यासाठी होतं. त्याच्या आईवडिलांनी त्याला अनेकदा समजावलं, दारू सोड, पुन्हा कामावर लक्ष केंद्रित कर, एखादी चांगली मुलगी शोधून लग्न कर. घटस्फोटाची प्रक्रिया पूर्ण होऊन कोर्टानेही त्याला नवीन जीवनसाथी शोधण्याचा मार्ग मोकळा करून दिला होता. पण अर्जुनच्या मनात फक्त मुक्ता होती. मुक्ता म्हणजे त्याची घटस्फोटित पत्नी. तिच्यावर त्याचं प्रेम जीवापाड होतं. पण गैरसमजुतीच्या भोवऱ्यात दोघांचं नातं तुटलं. परिस्थिती इतकी बिघडली की दोघांना कोर्टाचा आधार घ्यावा लागला. घटस्फोटानंतर अर्जुन दारूचा आधार घेत दुःख विसरण्याचा प्रयत्न करत होता, तर मुक्ता मात्र आपल्या अश्रूंना लपवून ठेवत होती. मुक्ता आपल्या मुलीसोबत वडिलांच्या घरी राहत होती, पण तिच्या दादा वहिनीच्या टोमण्याने तिचं आयुष्य कठीण केलं होतं. तरीही तिने आपल्या मुलीला या परिस्थितीत जाणीव होऊ दिली नाही. तिच्या लाडक्या मुलीसमोर ती नेहमीच एका ताकदवर सिंगल पेरेंटसारखी राहायची. रडायचं असेल तर ती एकटीच रडायची. कारण तिच्या मुलीला ती कमकुवत आहे हे दाखवायचं नव्हतं. मुक्ताच्या बाबांना इतकी पेन्शन मिळत होती की ती स्वतःच्या आणि आपल्या मुलीच्या गरजा पूर्ण करू शकेल. त्यामुळे आता मुक्ताला वाटू लागलं होतं की ओवीला शाळेत पाठवायचं असल्यास पैशाची गरज लागेल. अर्जुन तिला प्रत्येक महिन्याला भत्त्याच्या स्वरूपात दहा हजार रुपये देत होता. पण त्यावर आयुष्य चालवणं सोपं नव्हतं. म्हणूनच तिने नोकरी करण्याचा निर्णय घेतला. एके दिवशी तिच्या बाबांनी मुक्ताला बोलावलं आणि म्हणाले, मुक्ता बाळा, आयुष्य खूप मोठं असतं आणि ते देवाने दिलेली एक अनमोल भेट असते. आयुष्य असं एकट्याने जगता येत नाही, म्हणून तू एकदा तुझा संसार बनवण्याचा विचार कर, म्हणजे तुझं आयुष्य खरं आयुष्य होईल. डोळ्यात पाणी आणून मुक्ता म्हणाली, बाबा, आपण एकदाच जगतो आणि एकदाच मरतो. प्रेम पण एकदाच होतं आणि मी हे सगळं माझ्या वाटणीचं भोगलं आहे. आता मला कोणतीच अपेक्षा नाही. मला फक्त माझ्या मुलीचं भविष्य घडवायचं आहे. अजून मला काही नको. मुक्ताचे बाबा डोळ्यातलं पाणी पुसत होते. त्यांनी एक शेवटचा प्रयत्न केला आणि म्हणाले, माझ्यासाठी नाही, पण तुझ्या स्वर्गवासी आईसाठी तरी. कारण मी तिला शब्द दिला होता की तिच्यानंतर मी कधीच माझ्या मुलीला त्रास होऊ देणार नाही. तिच्या बाबांनी समजावून सांगितल्यानंतर मुक्ता तयार झाली. पण तिची एक अट होती. तिला जबरदस्तीने काहीही करायचं नव्हतं. ती तिच्या इच्छेनेच निर्णय घेईल. मुक्ताच्या बाबांनी त्यांचे मित्र आणि काही मॅट्रिमोनी साईटच्या मदतीने काही स्थळं शोधली आणि त्यांच्याबरोबर मुक्ताची मीटिंग फिक्स केली. पण मुक्ताला कुणीही पसंत पडलं नाही. त्याचे कारण वेगवेगळे होते. एके दिवशी मुक्ताच्या बाबांनी तिला एका मुलाबद्दल सांगितलं आणि त्याला भेटायला दिलं तयार केलं. मुक्ता एका ठिकाणावर त्या मुलाला भेटायला जाणार होती आणि ती जागा तिच्या फेवरेट जागांपैकी होती. मुक्ताला बहुतेक वेळा आपल्या मित्रासोबत किंवा एकांतात क्वालिटी टाईमसाठी बाहेर मोकळ्या ठिकाणी जायला आवडत होतं. ठरलेल्या ठिकाणी गेलेल्या ती अगदी चिरपरिचित अंदाजाने त्या व्यक्तीचे स्वागत करायला तयार होती. ती पुन्हा पुन्हा घड्याळात बघत होती. मग तिने तिच्या पाठीमागे वळून पाहिलं. ज्या दगडाला टेकून ती उभी होती तिथे कोणीतरी उभं होतं. बरोबर तिच्या पाठीमागे. दोघांच्या नजरा जुळल्या आणि एकाच वेळी दोघांच्या डोळ्यातून पाणी आलं. मुक्ता काहीही न बोलता तिथून जाऊ लागली.
मुक्ता, आज तुझी मीटिंग माझ्याबरोबरच आहे. तू दहा मिनिटांची मीटिंग करू शकतेस का? जातेवेळी मुक्ताच्या कानावर हे शब्द पडले. तिने पुन्हा पाठीमागे वळून पाहिलं. कदाचित माझ्या डोळ्यांना धोका तर झाला नाही ना? ती स्तब्ध उभी राहिली. ती तिच्या डोळ्यांवर विश्वास बद बसत नव्हता. मुक्ताचे पाय तिला उत्तर देत होते. तिला आपलं वजन पृथ्वीच्या वजनासमान वाटत होतं. फक्त तिच्या तोंडातून एकच शब्द निघाला, अर्जुन तू? अर्जुन आता चालत तिच्याजवळ आला. त्याने तिच्याजवळ जाऊन तिला त्याच्या बाहूत घेतलं. पण ती आता ना त्याची बायको होती आणि ना त्याची प्रेमिका. त्याने पाठीमागे हात घेतले आणि मुक्ताला पुन्हा बसायला सांगितलं. काही क्षण विचार करून तयार झाली आणि दहा मिनिटांची मीटिंग करायला लागली. जेव्हापासून आपल्या दोघांमध्ये दुरी आली आहे, माझं आयुष्यच बदललं आहे. मला आता आयुष्य नाही तर ओझं वाटू लागत आहे. मला प्रत्येक संध्याकाळी तुझ्याच हाताची डोक्याला केलेली तेलमालिश आठवते. अर्जुनला अजून खूप काही बोलायचं होतं, पण मुक्ताने त्याला थांबवलं. आपल्याकडे फक्त दहा मिनिटं आहेत. मला वाटलं यामध्ये रडण्याऐवजी दुसरं काही बोलू शकतो का? मुक्ताने सांगितलं आणि अर्जुन गप्प झाला. मुक्ता घरातील इतर व्यक्तीबद्दल विचारू लागली. अर्जुनने ओवीला भेटण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा मुक्ता थोड्या मऊ शब्दात म्हणाली, काहीतरी वेळ काढून तिला भेटायला घेऊन येईल. मुक्ताच्या बोलण्याने अर्जुनला खूप आनंद झाला, कारण यानिमित्ताने किमान मुक्ता पुन्हा त्याला भेट भेटायला येईल. जाता जाता मुक्ताने अर्जुनला विचारलं, तुम्ही अजून दुसरं लग्न का नाही केलं? अर्जुन गप्प उभा राहिला. मग काही विचार करून म्हणाला, आपण पुन्हा लग्न करू शकतो का? मुक्ता तिथून जाऊ लागली आणि जाता जाता म्हणाली, मी कधीच याबद्दल विचार केला नाही. एकदा नक्कीच विचार करून बघ. कदाचित विचार बदलतील, अर्जुन म्हणाला. घरी परतल्यावर मुक्ताने तिच्या बाबांना विचारलं, बाबा, तुम्हाला माहीत होतं का तो मुलगा कोण होता जो मला भेटायला येणार होता? चष्मा काढून तिच्या बाबांनी उत्तर दिलं, हो, मला माहीत होतं. तो अर्जुन होता. बाबा, तुम्हाला सगळं माहीत होतं तरीही मला न सांगता त्याला भेटायला का पाठवलं? मुक्ताच्या बाबांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ते म्हणाले, बाळा, या वयात मला वाटतं माझ्या मुलीने पुन्हा एक नवीन सुरुवात करावी. ज्या चुका झाल्या त्या पुन्हा होऊ नये. बाळा, आमच्या काळात घटस्फोट हा शब्द नव्हता. चुका होत्या, भांडण झाली, पण संध्याकाळी पुन्हा आपल्या जोडीदाराच्या जवळ येत होतो. म्हणूनच मी हा प्रयत्न केला. कदाचित पुन्हा जवळ गेल्यावर वर्षापूर्वीचे तणाव दूर होऊन नवं नातं निर्माण होईल.
मुक्ता भावूक होऊन आपल्या बाबांच्या गळ्यात पडून thank you म्हणाली. बाबा, आज मी अर्जुनला दहा मिनिट भेटले. आज मला त्याच्यात तो जुना अर्जुन दिसला नाही. मग अजून एकदा तुम्हा दोघांची मीटिंग अरेंज करू? नाही बाबा, आता मी स्वतः अरेंज करेल, मुक्ताने उत्तर दिलं. काही विचार केल्यानंतर मुक्ता दुसऱ्या वेळी अर्जुनबरोबर डेटवर जाण्याचा निर्णय घेते. पहिली डेट, दुसरी डेट आणि मग हा सिलसिला सुरू राहिला. नंतर त्यांनी तिसऱ्यांदा लग्न केलं. मुक्ता आणि अर्जुनच्या पुनर्विवाहामुळे दोन्ही कुटुंबाने एक आनंदी सुखी जीवनाचा अनुभव घेतला. ओवीचे भविष्य उज्ज्वल झालं. अर्जुन पुन्हा एकदा शहरातला सगळ्यात नामवंत आर्किटेक्ट म्हणून ओळखला जाऊ लागला. सगळं काही पहिल्यासारखं होऊ लागलं. पण यावेळी फरक असा होता की अर्जुन एक जबाबदार आणि विश्वासू नवरा झाला होता. त्याला आता त्याची बायको मुक्ता आणि मुलगी ओवी यामध्ये आपलं आयुष्य दिसत होतं. मुक्ताच्या वडिलांनी जो निर्णय घेतला तो तुमच्या दृष्टीने योग्य होता का? तर तुम्हाला कथा कशी वाटली हे नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.